Amravati च्या हनुमानगडी इथे शिवमहापुराण कथेला उत्साहात सुरुवात झाली आहे. पंडित प्रदीप मिश्रा यांचे खासदार नवनीत राणा आणि महिलांनी पुष्पवृष्टी करत स्वागत केलंय. आज शिवमहापुराण कथेच्या दुसऱ्या दिवशी सफाई कामगार, रेल्वे स्टेशनवर काम करणारे कुली आणि बाजारात काम करणारे हमाल यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं आणि कथेला सुरुवात झाली. ही कथा ऐकण्यासाठी खासदार नवनीत राणा आणि आमदार Ravi Rana हे सफाई कामगारांसोबत बसलेले पाहायला मिळाले.
Amravati शहरामध्ये सोळा ते वीस डिसेंबरपर्यंत शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेतून ही कथा वाचण्यात येत आहे आणि या महाशिवपुराण कथेमध्ये जर बघितलं तर लाखोंच्या संख्येने जे भक्तगण आहे ते महाशिवपुराण कथा ऐकण्यासाठी दाखल झालेले आणि विशेष करून पंडित प्रदीपजी मिश्रा ज्या ठिकाणी कथा वाचतात त्या ठिकाणी त्यांचं अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात येते. ते स्वागत कशा पद्धतीने करण्यात येते आपण खासदार नवनीत राणांशी बोलूया. खूप मोठा प्रतिसाद आहे, लोक मावून नाही राहिले मंडपात आणि प्रदीपजी मिश्रा जेव्हा येतात त्यांचं कशा पद्धतीने तुम्ही स्वागत करता?
मला वाटते की स्वागत खूप कमी लोक या रांगेत उभे राहतात त्यांचे स्वागत करण्यासाठी, पण मला असं वाटते जिथून ते निघतात आहे, जिथे ते राहत आहे त्या प्रत्येक ठिकाणी जेवढे सेवा देणारे लोकही या ठिकाणी आहे. घरातून बाहेर उभे राहून सगळे तिथून मनापासून एवढे चेहऱ्यावर आनंद घेऊन त्यांचं स्वागत करताय. काही लोक म्हणतात की बाई महाराज जे म्हणतात ते तसंच होत आहे, पण मला असं वाटते संत महाराज जे बोलतात, देव येऊन आम्हाला आमची संस्कृती, आमचे देवाबद्दल, आमचे धर्माबद्दल सांगू शकत नाही, म्हणून असे जे महाराज संत असतात त्यांचे विचारांनी जी संस्कृती, जे संस्कार आमची आज भारतीय नागरिक जे घेऊन चालतात आहे, या असेच महाराज जे बोलतात त्यांच्याचमुळे चालतात. तर त्यांची भावना जर आपण पाहिली लोकांचे चेहऱ्यावर तर तो आनंद स्पष्ट दिसत आहे. लोक चार चार पाच पाच किलोमीटर चालून येत आहे. ऐंशी वर्षाचे म्हातारे, दोन महिन्याचे बाळ, यंग महिला त्यांना हातात घेऊन असे की देवाचे आणि महाराजांचे दर्शन झाले पाहिजे, त्यांचे कीर्तन, मला वाटते त्याच्यासाठी आम्ही ते स्वागतासाठी इथे उभे आहोत. आम्ही फक्त मोजके लोक इथे उभे राहतो, पण जे खरे अर्थाने जे मनापासून त्यांचं स्वागत करतात ते पेंडॉलमध्ये आणि पेंडॉलचे बाहेरपर्यंत आणि रोडपर्यंत आणि जिथे जिथे ते टी व्हीमध्ये पाहतात ते सगळे स्वागत करताय.
पेंडॉल टाकले ते तर पूर्ण भरलेले आहेत, त्याच्या बाहेर भक्तगण आहे आणि रस्त्यात सुद्धा जर आम्ही आता ड्रोन फुटेज बघितलं तर संपूर्ण रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला, इतके भक्त येत आहेत. तर आता काय करणार इथं?
मला वाटते करणारे आपण कोणीच नाही आहे, देवाने इथपर्यंत घडवून आणलेलं आहे. कार्यकर्ता सगळे जमिनीवर राहून काम करत आहे. प्रत्येक कार्यकर्ता कोणी भांडे घासण्यात समितीमध्ये आहे, कोणी साफसफाईची समितीमध्ये आहे, कोणी शौचालय पाण्याची समितीमध्ये आहे, कोणी जेवण बनवण्याची समितीमध्ये आहे, कोणी आरतीची समितीमध्ये आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.